बापरे, सकाळी सकाळचे वाजलेले आहे साडेसात, वाटूनच नाही राहिलं. मी मगाशी उठली होती ना तेव्हा तरी उजेड होता, पण आता तर बिलकुल अंधार पडून गेलेला आहे, कारण पूर्ण पावसाचं वातावरण झालं आहे आणि पडते हा मस्त पडणार आहे.
छान आहे की? छान आहे की? छान आहे की?
तर शानूची तयारी झाली आहे, शानू चाललेली आहे शाळेत.
ग्रामरचं बुक, ग्रामरचं बुक काय काय म्हणशील?
ग्रामरचं बुक जाते.
खरड्यात आहे म्हणशील? अबे भेटलाच नाही म्हणा.
खर्चाचा आहे, खर्चाचा आहे, खर्चाचा आहे असं ना शानू, खर्चाचा आहे म्हणते.
खर्चाचं नाही, खर्चाचं नाही म्हणायचं, मला मिळालं नाही म्हणा ते. हा, हे घे.
मॅडमला माहीत आहे.
मिळालंच नाही ते बुक.
अहो किती अंधार झाला, पण मगाशी नव्हता ना एवढा अंधार.
तू कशाला चालू आता माझं पोट
हो, त्याचं
बरं राहू दे जा, तू खात नको जात जाऊ टोस्ट. तुम्ही पण आता आणत नको जात जाऊ टोस्ट, आता झालं टोस्टमधून मन भरलं.
पाणी पिले ना तू?
नाही नाही.
बाय बेटा. लागला लागला लागला, पाऊस सुरू झाला. अहो हॉस्पिटलमध्ये थांबा, हॉस्पिटलमध्ये थांबा, हॉस्पिटलमध्ये थांबा ना. चांगलाच जोरात आला, चांगलाच, कारण हा येणारच होता. खूपच वातावरण असं हे झालेलं होतं. वापस झाली. आई ग, पाऊस लागत होता. हा डिझायर घेऊन जा. बरं झालं मोठी गाडी घरी आहे आज.
उघड उघड लवकर उघड.
शानू बस. सकाळी सकाळी पावसाची आगमन. हे नाही फेकत मी चाबी, इकडे तुम्ही पा असं लवकर बसा. अरे वा, मस्त सुरू झाला. दन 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 दन.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तुम्हाला माहीत नाही आवाज येते की नाही तर, कारण पाऊसच एवढा जोरात येत आहे, पूर्ण इकडे टिनांवर पाऊस पडते ना, त्याच्यामुळे खूपच जास्त इकडे आवाज येत आहे असं बँड वाजवल्यासारखा. आणि बघा पाऊस, मस्त पाऊस सुरू झाला सकाळी सकाळी. बरं झालं आज मोठी गाडी घरी होती म्हणून म्हणजे शानूला सोडून द्यायला पडलं ते. आणि माझा तर आवाज माहीत नाही आता तुमच्यापर्यंत येते की नाही तर. तर चला मग आता ब्रश वगैरे व्हायचाच आहे माझा, कारण थंडी होती ना तर उठायची काही इच्छा होत नव्हती आज, म्हणून थोडासा वेळ झाला, म्हणून ब्रश व्हायचा आहे माझा. आता मी ब्रश करते आणि मग करणार चहा, तोपर्यंत हे येऊन जातील. तर चला, नवीन कोणी असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. बापरे बाप, पावसाळ्यासारखं वाटत आहे, पावसाळ्यासारखं. चला मग. आणि काल रात्री ना आम्हाला पुस्तकाचं ते तिचं नाव टाकता टाकता म्हणजे ते सगळं आवरता आवरता वेळ होऊन गेला होता. मी रात्री झाडझूड पण नाही केली, पसारा बघा तसाच पडलेला आहे. तर पहिले तर मी ब्रश करून घेते आणि मग आवरसुवर करायला सुरुवात करते. आमचं नवीन कोलगेटचा ट्यूब आणलेला, काय माहिती कुठे ठेवला कुठे नाही, तर शानूनी दिसतच नव्हता तो. मग बरं झालं मला एक आमच्या याच्यामध्ये म्हणजे यांच्या बॅगमध्ये हे ट्रॅव्हल करत राहतात ना इकडे तिकडे, तर हे त्याच्या ट्रॅव्हलिंग बॅगमध्ये जे आहे ते त्यांचा छोटा एक पावडरचा डब्बा आहे, ते असं छोटे छोटे पॅकेट ठेवत असतात. तर मी म्हटलं यामध्ये असणार, आता सध्या तरी आपलं काम भागवू शकेल एवढा ट्यूब तरी असणारच म्हटलं, पेस्ट असणारच. तर मग मी त्यामधला शोधून काढला आणि त्यानंतर मी ब्रश वगैरे केला आणि घेतला चहा. तर चहा मी अशी घेत नाही, फक्त हे टोस्ट ब्रेड काही त्यासोबत खायला असलं तेव्हाच मी चहा घेत असते, नाहीतर चहा घेत नाही. तर आणि आता माझा ॲसिडिटीचा त्राससुद्धा कमी झालेला आहे, तर त्यावर मी हो होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेतलेली आहे, त्याच्यामुळे मला आता त्याचा त्रास जो आहे तो कमी काय पूर्ण म्हणजे नष्टच झालेला आहे. त्याच्यामुळे मग मी आता थोडाफार कधी ब्रेड वगैरे असलं तर चहा घेत असते, नाहीतर असा मला पिण्याचा काही आवड नाही आहे. तर चला मग मी आता चहा घेऊन घेते आणि हे पण आलेले आहेत, तर आता दोघंही मिळून चहा घेऊन घेऊ आणि मग करते मी बाकीचे कामं. आंघोळ झाली, पूजा केली आणि स्वयंपाक पण करून घेतला. स्वयंपाकात केलेला आहे आज डाळ तडका, भात आणि वरण. हो पोळी, भात आणि पोळी. बघ दाल तडका, याच्यात पोळ्या आहे आणि सॉरी जिरा भात, पोळी आणि दाल तडका.
तर आता करते जेवण, हे आलेलेच आहे. तर भांडे वगैरे घासून घेतले, मग खूप जास्त भांडे निघून जातात आणि मग त्रास येतो. जेवण झाल्यावर जेवण झाल्यावर थोडासा त्रास येतोच, म्हणून नाही का मी <laughs> स्वयंपाकाचे भांडे घासून घेतले. आणि मग बेसिंगमध्ये म्हटलं की थोडंसं कसं मग खूप जास्त भांडे होऊन जातात म्हणून. तर स्वामी महाराजांच्या मंदिरात जायचं आहे सायंकाळी सहा वाजता, तेव्हा दिंडी वगैरे निघणार आहे, तर पालखी निघणार आहे. तर जाऊ आपण संध्याकाळी सहा वाजता मंदिरात आणि मग नंतर महाप्रसाद आहे, तर महाप्रसादाला जाऊ.
गाडी आहे दादा.
चला मग करते मी जेवण, तुम्ही पण या जेवायला. आता थोडा वेळ आराम करते म्हणलं, जेवण झालं मस्त आराम करते म्हणलं थोडा वेळ. आराम म्हणजे हेच थोडंसं व्हिडिओ एडिटिंगचं आराम पण होते आणि एडिटिंग पण होते म्हटलं. पण हे म्हणते मला बाहेर चल काम आहे, माहिती नाही कुठे नाही कुठे नेत आहे हो. लाव बरं शानूला लावता येते का तो?
टाकू.
दाबणं दाबणं चांगलं, हां चांगला जोर लावत असते म्हणून भात नसते खात,
आता मी कसा जोर लावला, मी नाटकच करत होती.
भात खात असते. हो का, नाटक करत होती का?
अजून जोर आहे ना मला.
सांगितलं नाही, खूपच सस्पेन्स ठेवलेला आहे कुठे नेणार आहे म्हणून. अरे बापरे, चला समोर समोर गेल्यावर बघू कुठे नेते, कुठे काय, कुठे नेऊन टाकते माहिती. देवाचे बाहेर चाल बाहेर चाल करत होते, मला वाटलं कुठे नेते आणि कुठे नाही बा, म्हणजे काही अशा चांगल्या ठिकाणी मला काही सरप्राईज वगैरे काही असेल बा म्हटलं. सांगत नव्हते की हे आणायचं आहे ते आणायचं म्हणून आणलं काय बघा. पेपर पॅड हे आता हे कामं सुरू झाले, बुकांना कवर लावणं, स्टिकर चिपकवणं, नाव लिहिणं. काल मी सगळ्या बुकांवर नाव लिहून घेतलं रात्री आणि हे असं पण लिहिलं, म्हणजे इझिली असं बुकचं ठेवून असलं बॅगीमध्ये तर इझिली बुक काढता येते. आम्ही पण असंच करत होतो आम्ही पण असंच करत होतो हिला पण असंच करून देते मी, मागच्या वर्षी पण असंच करून दिलं होतं. आणि हे कवर आणलेलं आहे.
रोल हेल्मेट हार्यो
मशीनची बटन सुरू आहे शानू.
चुवा चुर आहे चीजे
कवर आणलं, कवर म्हणजे स्टिकर, कोणचं मिकी माऊसवालं, कोणचं याचं, कोणचं त्याचं.
चुवा Tom and Jerry.
आणि हे तर कंपल्सरी झालेलंच आहे आता, की म्हणजे काय म्हणतात त्याला, युनिकॉर्न. आणि त्याचाच पेपर पॅडसुद्धा आणलं, घरी असूनसुद्धा पेपर पॅड घेऊन मागितलं पोरीने.
ऊ आरोही दीदी कशी असं पिक्चर आहे पेटवर पॅटवर.
हो का, असं पाहिजे तस तसं पाहिजे. आता तर तीन दिवस मस्त सुट्ट्याच आहे ट्युशनला. हा
<laughs>
चल आता आपण आराम करू शानू.
तुला काय वाटलं?
मला काहीच नाही वाटलं. झोपते का तू?
तुला वाटलं बा ट्युशनच आहे बा.
हम्म.
तुला वाटलं पाहिजे, मला माहित आहे तुला वाटलं पाहिजे पण ट्युशन मध्ये जाऊ नाही माहित का स्वामी समर्थाच्या नाही नाही
हम्म. मंदिरात जाऊ. तू ट्युशनला गेली पाहिजे, मग मी स्वामी समर्थाच्या मंदिरात जाते.
नाही तुला वाटलं बा ट्युशन मध्ये चालली पाहिजे, रात्री आईस्क्रीम खाल्लं पाहिजे पटोपटो.
हम्म. हम्म. <laughs> हुशार केंद्र. हे पाऊच आणले स्वस्त्यात मस्त, तीस तीस रुपयाचे. हे पस्तीसचा झाला आणि हा तीसचा झाला. हा ट्युशनसाठी घेऊन जायचा आणि हा शाळेसाठी घेऊन जायचा. कंपास मागाचा नाही, बेकारच होते ना.
नाही हो
मग मागच्या वर्षी एवढ्या महागाचा असं कंपास घेतला आणि बेकार झाला तो, काही ठेवलं नाही त्याला.
बटना तुटल्या, त्याचं कवरही तुटलं पूर्ण.
बरोबर. मग तुला म्हटलं ना एवढ्या महागाचं नसते घेत बा म्हणून, मग तरी तू घेतलं.
तनु दीदीने दाखवलं मला. तनु दीदी पण गेली होती म्हणलं.
हम्म. हो का? तर हे आता हे हे आली वेळ तर बरेच दिवस राहते चांगले, पण ते काही खरं नाही आहे. झालेला आहे दिवाभात करायचा टाईम. आता करते मी दिवाभात आणि जाते मग मंदिरात, महाराजांच्या मंदिरात. तर आरतीचा टायमिंग जो आहे तो आमचा निघत चाललेला आहे, पण पोरं काही पटपट तयारी करून नाही राहिले ना, विहान करत आहे ना शानू करत आहे. तर या दोघांचा सुरू आहे टाईमपास, त्यांच्यामुळे आता मला वेळ होते की काय तो काय माहिती. आणि जेव्हा आम्ही हे घ्यायला गेलो होतो ना कवर वगैरे, बाहेर गेलो होतो तेव्हाच पालखी निघालेली होती तिथून, कारण ते बुक डेपोवाले जे आहे ते सांगत होते की पालखी निघाली आहे बा म्हणून, तर तेव्हाच निघालेली होती. आणि आता होणार होती आरती, तर लवकरात लवकर जायला मिळायला पाहिजे.
प्लास्टिकचे पाहिजे ना, ते पन्नी राहते ना, ते त्याच्यावर नाही का स्कॅनर लावते ते.
बसा लागते,
का?
पाठ घेऊन बसा लागते.
पाठ घेऊन बसा लागते म्हणलं.
पाठ आणि पाटा नाही, कधीच नाही लावले मी कवर.
हम्म
माझ्या बुकाला कधीच कवर नाही.
कोण लावत होतं तुमच्या बुकांना कवर?
काही बुकच कवरच नव्हतं लावत.
मग असेच बुक नेत होते.
असेच नाही होतं. ते माझ्या भावाच्या बुकाला
मला पाहिजे असं परफेक्ट कवर लावलं, असं परफेक्ट बरोबर कवर लावणं.
मम्मा, तुम्ही का केलं माझ्या हाताला?
हे वर्षभर जात नाही, वर्षभर व्यवस्थित राहते असेच. आणि ती टिकवते शानू, बरोबर टिकवते. आपले पुस्तकं वह्या व्यवस्थित ठेवते, तेवढं तिला सांगायचं काम नाही आहे. आणि बाकी पण वस्तू अशा व्यवस्थित राहते तिच्यावाल्या.
सगळे घसरते ना.
अरे तसं नाही, असं बरोबर व्यवस्थित पकडायचं. हे हे असं, हां असा आकार केला की हे वाला असं फोल्ड करून घ्यायचं. इथं असं केलं, हे झालं, हे असं थोडंसं सेट करायचं व्यवस्थित. लगेच हे वाला असं पलटून घ्यायचं. हे असं केलं, हात काढून असं केलं,
हे माझा हात आहे का? तू काय पण समजते का मला? तुला हात दिसते, पाय दिसते, हा पायाला हात दिसते, हाताला पाय दिसते.
हे झालं. काही एकदम नका कापू, त्याची कापाची गरज नाही जास्त, असं सरळच काप. जे मोठे बुक असते ना त्यांना जास्त कापायचे.
मम्मा, बुक आणलं, नोटबुक, नोटबुक आणलं कवर,
नोटबुक लोटबुक नसते म्हणत.
नोटबुकला कवर नाही लावत म्हणते टीचर.
ठीक आहे, मी लावतच नसते ना, मागच्या वर्षी पण नव्हतं लावलं.
त्या दिवशी नाही का ते ऑरेंज कलर असं नाही होतं, पिंक कलरचं. हे बघ, तर त्यांना तरी तिची बोर्ड.
आधी तर मी यांना सांगत होती की असं लावा कवर, तसं लावा म्हणून लावता लावता ते कधी मी हाती घेतलं आणि कधी बुकांना कवर लावायला बसली. म्हटलं चला आता स्नेहा येईपर्यंत आपलं बुकांना कवर लावणं होऊन जाते, जेवढं लावणं होते तेवढं करून घेते आणि मग बाकीचे करत बसतील म्हटलं हे. तर स्नेहाताई मग आल्या, माझे पा दोन तीन बुकांना कवर लावून झाले होते. तर हे जे हातात बुक घेतलेलं आहे ते कंप्लीट करून घ्यावं आणि मग जाऊ म्हटलं मंदिरात.
आणि त्या लहान मुलांचे संस्कार पूर्णतः घडवण्याची जी वेळ आहे ती हीच आहे आणि यामुळे आपण शिव मंदिर देवळी, मनोहर मंदिर देवळी, दत्त मंदिर देवळी, गुरुकुल विद्यानिकेतन मध्ये सुद्धा बालसंस्कार वर्ग घेतो आहे की जेणेकरून लहान मुलांचे
हम्म.
ओळख आणि संस्कार हे त्यांना त्यांच्या भावी मार्गासाठी उपयोगी पडावे.
हम्म.
तसेच आपण देवळी गावाच्या बाहेर सुद्धा.
जेवढे मी बुक केले होते ना जायच्या आधी तेवढेच बुक जसे जसेच्या तसे ठेवून होते. तर यांनी काही केले नाही, कारण यांना हे म्हणत होते की मला तुम्ही गेला तर मग मला पण इंटरेस्ट नव्हता वाटत करायसाठी, कारण सोबत सोबत असलं की बरं वाटते म्हणून. तर हे गेले मग द समोरच दवाखान्यामध्ये आणि मग आम्ही आल्यावर मग ते आले घरी. मी फ्रेश वगैरे झाली, शानू फ्रेश झाली आणि मग बसलो पुन्हा कवर लावायसाठी. मी म्हटलं आता हाती घेतला आहे तर करूनच घ्यावं, कारण की मग पुन्हा जगजग राहते आणि ती पण मग तिचं पण सुरू राहते की बा मा कवर लावून द्या, कवर लावून द्या. झोपेपर्यंत मग तिचं तेच म्हणणं राहते की मला कवर लावून नाही दिले, असं झालं, तसं झालं, तसं झालं. म्हटलं जाऊ द्या, आता हाती घेतलं आहे तर करूनच घ्या. आणि मुलांना नवीन नवीन असलं की किती एक्साइटमेंट असते. म्हणजे तिला आता पण इतके वाजले होते, किती वेळ झाला तर तरीसुद्धा तिला म्हणजे झोपायचं म्हणजे काही अतापताच नव्हता तिचं. याला हे स्टिकर लावू दे, त्याला ते करू दे, त्याला ते करू दे. तर मग आम्ही तिघांनी मिळून हे सगळं करून घेतलं आणि आता करू आम्ही आराम. आणि हा पसारा जो आहे झालेला हा सगळा झोपायच्या आधी उचलून ठेवून देते, कारण सकाळी सकाळी मग खूप करत बसावं लागते. आज सकाळी पण तसंच झालं, मग सगळं आवरसुवर करून ठेवते आणि उद्यासाठी तिची बॅग पण तयार ठेवून देते, म्हणजे सकाळी गडबड होणार नाही. मग अशी यांना एकट्याला काही कवर वगैरे लावणं झालं नाही, कारण ते त्यांना खूप बोर वाटत होतं म्हणून ते दवाखान्यात बसायला चालले गेले होते समोर.
पेन्सिल आहे याच्यात हा. याच्यात ठेवतो हा. हा शानू, याच्यात ठेवतो.
तर आल्यानंतर मग मी फ्रेश वगैरे झाली, कपडे चेंज
कलरची काय आवश्यकता आहे का?
हो
कलर लागत ना?
केले आणि बस.
हो हो
अ
पल्लू, कलर लागत ना? कलर ड्रॉइंग आहे तर
दे ना पप्पा
हो, कलर लागतो.
आणला.
वरती
चालेल.
बाबा.
तर कवर लावायला बसली आणि यांनी स्टिकर लावून घेतले पटापट पूर्ण. आता म्हणजे कवरचं आता टेन्शनच नाही, टेन्शन नाही ना काही आता, काहीच टेन्शन म्हणजे
ना.
छान आता युनिकॉर्न घेतलं.
कोणचंच.
मोबाईल चार्जिंगवर लावायला ठेवला होता म्हणून तिथं.
तर आता तिच्या कवरचं म्हणजे बुकांच्या क बुकांचं कवर लावणं हे ते काही टेन्शन ठेवलेलं नाही, पूर्ण करून घेतलेलं आहे. आता वाजलेले आहे बारा. तर हे काही आले नव्हते तिकडे जेवायला, कारण यांची ड्युटी सुरू होती म्हणून. आणि सकाळचा स्वयंपाक होता उरलेला, तर तेच जेवण केलं त्यांनी आणि ते पण करू ते पण करू लागायला बसले मग मला. तर झालं आता ते काम एक आवरलं, म्हणजे त्याचं काही आता एक टेन्शन राहिलेलं नाही. कवर लावायचं आहे, असं व्हायचं आहे तसं. फक्त एक बुक नाही भेटलेलं आहे तिचं, ते बुक आण उद्या परवा आणेल ते. तर त्याचं फक्त एक कवर आलं, ते पटकन लावून देऊ. तर असं झालं.
मुलगी बोलला होता ते
मस्त असं जेवण झालेलं होतं, भाजी पण खूप छान झाली होती, मस्त जेवण केलं, घरी आलो आम्ही.
ते नवीन घेतलेले त्या दिवशी
तर छान असं मंदिर झालेलं आहे आता आमच्या देवळीमध्ये सुद्धा स्वामी महाराजांचं. तर जात जाऊ दर्शनाला, जसा वेळ भेटेल, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा जात जाऊ. आणि छान झालं, मस्त झालं मंदिर पण.
मोठं
आता आणखी काम व्हायचं आहे तिचं, तर हो हळूहळू ते सुद्धा काम पूर्ण होईल आणि छान असं मंदिर तयार होईल.
हेडफोन.
स्वामी महाराजांची मूर्तीची स्थापना झालेलीच आहे, तर बाकी सगळं पण मस्तच होईल, छान होईल. तर चला तर मग आता त्याचसोबत मी माझ्या आजच्या ब्लॉगला इथेच एंड करते. आता मी करते आराम, आता खूप येत आहे झोप. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. असंच तुमचं पे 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 प्रेम जे आहे ते कायम माझ्या पाठीशी असू द्या आणि पटापट सबस्क्राईब करा. तर चला मग भेटते उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मला बोलणं नाही सुधारत आहे, एवढी झोप येत आहे. तर भेटते उद्या, बाय बाय.